तर अवघ्या देशासाठी कालचा मंगळवारचा दिवस हा काळा दिवस ठरला, कारण जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांनी पहलगामच्या बैसनरमध्ये गोळीबार केला. दहशतवाद्यांच्या या हल्ल्यामध्ये 27हून अधिक पर्यटकांचा मृत्यू झालाय, तर 13हून अधिक जण जखमी झालेत. मृतांमध्ये 2 सरकारी अधिकाऱ्यांचा देखील समावेश आहे. विनय नरवाल या नौदलाच्या अधिकाऱ्याचा मृत्यू झालाय, तर या गोळीबारात IB अधिकारी मनीष राजन यांचा देखील मृत्यू झालाय. तर नरवाल हे आपल्या कुटुंबासोबत सहलीसाठी गेले होते आणि यावेळी त्यांच्या कुटुंबासमोरच त्यांच्यावरती गोळीबार करण्यात आला. तर नेव्ही ऑफिसर विनय नरवाल हे कोचीमध्ये कार्यरत होते. नुकताच 16 एप्रिल रोजी त्यांचा विवाह झाला होता. विनय नरवाल हनीमूनसाठी गेले असता त्यांच्यावरती काळानं घाला घातलाय. तर हे 2 फोटो आपण ज्यांचे बघतोय ते अधिकारी आणि त्यांचा देखील या गोळीबारामध्ये मृत्यू झालाय. ज्या दहशतवाद्यांच्या हल्ल्यात 27 पेक्षा जास्त पर्यटकांचा मृत्यू झालाय, त्यामध्ये 2 सरकारी अधिकाऱ्यांचा देखील समावेश आहे. विनय नरवाल या नौदलाच्या अधिकाऱ्याचा मृत्यू झालाय, तर IB अधिकारी मनीष राजन यांचाही गोळीबारात मृत्यू झालाय. दोघेही आपल्या कुटुंबासोबत सहलीसाठी इथे आलेले होते. त्यांच्या कुटुंबासमोरच त्यांच्यावरती गोळीबार झाला. विनय नरवाल हे कोचीमध्ये कार्यरत होते आणि अगदीच 16 एप्रिल रोजी त्यांचा विवाह झालेला होता. विनय नरवाल हे हनीमूनसाठी आले होते. त्यांच्या पत्नीवर आणि अर्थात त्यांच्या संपूर्ण कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. तर दुसरीकडे मनीष राजन हे देखील आपल्या कुटुंबासोबत जम्मू काश्मीरमध्ये फिरण्यासाठी आले असताना त्यांच्यावर देखील त्यांच्या घरच्यांच्या समोरच गोळीबार झाला.